येत्या पंचवीस मेला पुण्यात डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा, महाराष्ट्र महागौरव पुरस्कारांचं वितरण व प्रतिबिंब प्रतिष्ठानचं उद्घाटन, राज्य कार्यकारिणी पुण्यातील बैठकीत निर्णय. राजा माने. तोंडावर आलेल्या पावसाळी व देशातील सद्यस्थितीच्या पार्श्वभूमीवर कोकणातील सावंतवाडी इथं होणारं तिसरं महाधिवेशन स्थगित केल्यानंतर राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा महामेळावा येत्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आयोजित करण्यात आलेला आहे. आज इथं झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजा माने हे होते, तर राज्य सचिव महेश कोगावकर, सहसचिव केतन महामुनी, राज्य संघटक श्यामल खैरनार, राज्य कार्यकारिणी सदस्य दीपक नलावडे, अमोल पाटील हे उपस्थित होते. सतीश सावंत, विकास भोसले, इक्बाल शेख, तेजस राऊत, मुरलीधर चव्हाण तसेच पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश हुंबे, अजिंक्य स्वामी, संजय भैरे, प्रशांत कटारे, राजाराम मस्के आदी या बैठकीत ऑनलाईन सहभागी झाले. महामेळाव्यात महाराष्ट्र महागौरव पुरस्काराचं वितरण तसेच पत्रकारांच्या मुलामुलींच्या कल्याणासाठी स्थापन करण्यात आलेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानचं उद्घाटन करण्याचा निर्णय झाला. पुणे येथील कार्यक्रम स्थळ व प्रमुख पाहुण्यांची नावं येत्या दोन दिवसात जाहीर केली जाणार आहेत.